नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
पंढरीच्या पांडुरंगाचा वारकरी, पंढरीच्या पांडुरंगाचा वारकरी, शिवछत्रपतींचा ज्ञानोबा तुकोबारायांचा वारकरी आणि पुरंदर हवेलीचा येणाऱ्या विधानसभेच्या दादांच्या विचाराचा विधानसभेचा मानकरी सन्मान्य प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे बोलतात. एकदा जोरदार टाळी आपल्या भूमिपुत्रासाठी, ज्यांना हातगाडी म्हणली, सर्वसामान्यांचा आवाज उठवला आणि सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी पुरंदर हवेलीचा 28 वर्ष सेवा केली. त्या धन्य दिगंबर दुर्गाडे बोलतात. हात वरती, जोरदार टाळी आपल्या भूमिपुत्रासाठी. सर, एक क्लास 1 ऑफिसर या ठिकाणी आलाय, जो नव्यानं या महाराष्ट्राच्या क्लास 1 पोस्ट पदावरती विराजमान होतोय. तो आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या गौरवदादाचा सन्मान वहिनी तुमच्या शुभ हस्ते, कारण महाराष्ट्रातली पोरं आता सुशिक्षित झाली, कारण दुर्गाडे सर अर्थतज्ञ आहे, PhD दोन विषयात केली आणि खऱ्या अर्थानं एक क्लास 1 ऑफिसर मंचावरती येतोय आणि दुर्गाडे सरांना अभिमान आहे, तो या मातीचा भूमिपुत्र आहे आणि दुर्गाडे सरांच्या मंचावरती त्याचा सन्मान होतोय. जरा जोरदार टाळी झाली पाहिजे त्यांच्यासाठी. पुरंदर हवेलीचा स्वाभिमान गेली 28 वर्षाच्या भूमिपुत्रानं उभा केला एक सुसंस्कृत राजकारणी, अजात शत्रू व्यक्तिमत्व दिगंबर दुर्गाडे होत आहे. हात वरती पुरंदर हवेलीची एक स्वाभिमानाची टाळी.
आज मेळाव्याच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्याच्या निमित्तानं मी 7-8 मिनिटंच या ठिकाणी भाषण करणार आहे. मेळाव्याच्या निमित्तानं व्यासपीठावरती बराचसा उशीर झाला आहे. खरं तर बरेचसे मगाशापासून बरेच लोक या ठिकाणी थांबलेले होते, काही बाहेर आहेत, काही आतमध्ये आहेत. खरं तर 5:30-6चे टायमिंग होतं, थोडासा उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि 7 ते 8 मिनिटांमध्ये मी माझं मनोगत त्या ठिकाणी संपवतो. आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित असणाऱ्या आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, आपल्या सर्वांच्या नेत्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राज्यसभेमध्ये जे प्रतिनिधित्व करणार आहेत, महाराष्ट्राचे प्रश्न त्या ठिकाणी मांडणार आहेत. मी खरं तर रात्री त्यांना भेटायला गेलो तर एवढा त्यांचा भरगच्च कार्यक्रम त्या ठिकाणी चालू आहे, हजारो महिलांचे त्या ठिकाणी उपस्थित आहेत, वहिनी रात्रंदिवस त्या ठिकाणी पळतायत आणि अशा परिस्थितीमध्ये मी त्यांना हट्ट केला की आता मेळावा त्या ठिकाणी घेतला, वहिनी तुम्ही थोडंसं त्या ठिकाणी आलं पाहिजे. आज एवढे कार्यक्रम त्या ठिकाणी होते. रात्री आम्ही इथंच एक कार्यक्रम होता PDCC बँकेच्या वतीनं सर्व सोसायटीच्या सत्काराचा कार्यक्रम, तो जरा उशिरा संपला आणि संपायच्या आधी थोडंसं 15-20 मिनिटं निघालो, फास्ट गाडी पळवत ताईंना म्हणलं मला भेटायचे 2च मिनिटं भेटायचे, 2च मिनिटं भेटायचे, त्या दोन्ही पाठीवरती थांबल्या आणि मग मी त्या ठिकाणी भेटायला गेल्याच्या नंतर ताईंनी सांगितलं थोडासा कार्यक्रम जर तुमचा लांबणार असेल माझ्यासाठी तुम्ही थांबू नका, तर मी 5 मिनिटं का होईना पण पुरंदरच्या लोकांना त्या ठिकाणी भेटायला येईल, कारण पुरंदरच्या लोकांनी त्या ठिकाणी माझ्यासाठी 91,000 मतं त्या ठिकाणी दादांच्या सांगण्यावर आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी दिली आणि त्याच्यासाठी मी पुरंदरच्या लोकांना भेटण्यासाठी उशीर झाला. अगदी जेवण जरी चालली असली तर मी 5 मिनिटं त्या ठिकाणी भेटणार आहे आणि म्हणून वहिनी तुम्ही त्या ठिकाणी आला. टाळ्या वाजवून खासदार झाल्यानंतर वहिनी पहिल्यांदा पुरंदर तालुक्यामध्ये येत आहेत आणि खासदार ते झाल्या, बिनविरोध खासदार झाल्या आणि खासदार झाल्यानंतर तो शुभ शकून पुरंदरच्या मातीलाच नाही तर महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तो शुभ शकून ठरणार आहे तुमची राज्यसभेची खासदारकी. त्यामुळे मी वहिनींचं एका छोट्या कार्यकर्त्यांनी रात्री विनंती केल्यानंतर शेड्यूलमध्ये कार्यक्रम नसताना सुद्धा, एवढा उशीर झाला नसताना सुद्धा आणि दिवसभराचे कार्यक्रम असताना सुद्धा कार्यकर्त्यांच्या हट्टापोटी ज्यावेळेस वहिनी तुम्ही या ठिकाणी येत आहे, आपल्या पक्षाला फार चांगल्या प्रकारचे उज्ज्वल दिवस आहे, आम्हाला हेच तर अपेक्षित आहे. पाठीवरती थाप टाकून नुसतं लढ म्हणा असं म्हटलं तरी आम्हाला बरंच काय त्या ठिकाणी म्हणून वहिनी साहेब तुमचं मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या रुपालीताईंना त्या ठिकाणी विनंती केली आणि विनंती केल्यानंतर त्यांनी नुसतं फोनवरती विनंती मान्य करून या ठिकाणी आले. संपूर्ण राज्यामध्ये महिलांचं संघटन त्या उत्तम पद्धतीने काम बांधतायत, अतिशय उत्तम त्या ठिकाणी काम करतायत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून अतिशय उत्तम पद्धतीने त्या काम करतायत त्या रुपालीताई चाकणकर, ज्यांनी आता या ठिकाणी मार्गदर्शन केलं ते सूरजदादा चव्हाण आमच्या युवकांचे अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करतात. टीव्हीवरती याच्यावरती सडेतोड, हे दोन्ही माणसं सडेतोड टीव्हीवरती त्या ठिकाणी बोलत असतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अजितदादांना मुख्यमंत्री करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा युवा असतील, महिला असतील, युवती असतील, फादर सगळ्यांनी त्या ठिकाणी रात्रंदिवस काम केलं पाहिजे. त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीनं सूरजदादांनी या ठिकाणी भूमिका मांडली. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आमचे सर्वांचे लाडके आणि या ठिकाणी माजी आमदार म्हणून ज्यांनी त्या ठिकाणी पुरंदरमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारची विकासाची कामं केली. 2009ला मला तिकीट मिळालं, रात्रंदिवस पळणारा खरं तर आमदार आहे, लोकांची वर्गणी करून गोळा करून दिल्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी कुंजीर साहेबांनी केलं, त्यांचंही आपण टाळ्या वाजवून त्या ठिकाणी हे करू. आज आम्ही सगळेजण माणसं, सगळेजण कार्यकर्ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो, कारण त्यांना त्या ठिकाणचा अनुभव आहे. या ठिकाणी उपस्थित असणारे सुनील चांदरे साहेब ते खरं तर बँकेमध्ये माझ्याबरोबर काम करतात, अतिशय उत्तम अभ्यासू व्यक्ती आहे. बालचंद्र भाऊ जगताप या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करणारे अरुण आप्पा आहेत. त्याचप्रमाणे महिलांची फायर ब्रिगेड नेत्या वैशालीताई सुद्धा या ठिकाणी आहे. युवती अध्यक्ष त्या ठिकाणी पूजाताई आहेत, आमच्याबरोबर संचालक म्हणून काम करतात, जागडेताई आहेत. त्याचबरोबर आमचे पुरंदर हवेलीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि आम्हाला सगळ्यांना सातत्याने ऊर्जा देण्याचं काम करतात. कुठली अडचण आली, संकट आलं तर ठामपणे आमच्या पाठीशी उभे राहतात ते आदरणीय वामन तात्या जगताप. आणि एक म्हणजे तात्या एकदम आक्रमक आणि फायर ब्रँड, आणि दुसऱ्या बाजूला उत्तम तात्या एकदम शांत सोजवळ, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार आहे. म्हणजे विकेट पडल्या तर उत्तम तात्या त्या ठिकाणी बॅटिंग करू शकतात व्यवस्थित प्रकारे, आणि जर जास्त ॲव्हरेज वाढलं तर वामन तात्यांना पाठवलं की ते चौकार षटकार सगळं त्या ठिकाणी करतात. तर वहिनी आमचं जरा बरंच जुळलंय त्या ठिकाणी. परत खालचे हवेलीमधून आलेले त्याही ठिकाणी अतिशय उत्तम पद्धतीने हवेलीचं संघटन करणारे आमचे प्रशांत भाडळे उत्तम पद्धतीने काम करतात हवेलीमध्ये. प्रजित हरपळे हवेलीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, पुरंदरचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवकांचे अध्यक्ष अमित भैया जगताप, त्याचप्रमाणे बाळूआप्पा कामते व्हाईस चेअरमन सोमेश्वर सहकारी साखर कारखाना शरदराव जगताप त्या ठिकाणी काम करतायत. त्या ठिकाणी APMC market कमिटीचे अध्यक्ष म्हणून काम करणारे शरदराव जगताप, वंदनाताई जगताप, महिलांचा अध्यक्ष दत्ताशेठ जुरंगे की ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ते संघटनेचं काम करतात, संघटना बांधतात, जिल्हा परिषदेमध्ये सदस्य म्हणून काम केले, पंचायतीचे सदस्य म्हणून काम केले ते दत्ताशेठ जुरंगे. त्याचप्रमाणे आदरणीय गणेश जगताप त्यांनी त्या ठिकाणी काँग्रेसमधून आपल्याकडे प्रवेश केला. ऋतुजाताई धुमाळ, तनुजाताई शाह, राकेशजी कामटे, बाळूआप्पा कामते, विराज भैया काकडे माजी जिल्हा परिषद सदस्य, अतिशय कमी वयात जिल्हा परिषद आले. अरुण आप्पा जगताप ज्यांनी सोमेश्वर कारखान्यात आप्पा तुम्ही संचालक काम केले, तुमचंही मार्गदर्शन आम्हाला सातत्याने त्या ठिकाणी असणार आहे. जागडेताई आहे, त्याचप्रमाणे रेवतीताई कुंजीर, नीताताई सुभागडे अध्यक्षा, राजलक्ष्मीताई भोसले येऊन गेल्या, संदेश पवार विद्यार्थी अध्यक्ष, प्राचीताई देशमुख महिला अध्यक्ष, तानाजी जगताप त्या ठिकाणी दूध संघाचे संचालक राजेश भैया चव्हाण जे युवकांचे उपाध्यक्ष, कैलाजी जगताप, राजू धुमाळ आमच्या बीडमध्ये ट्रस्टी म्हणून काम करताना अतिशय उत्तम काम करतात. राहुल गायकवाड आमच्या सगळ्यात अवघड अशा प्रकारचा जो एरिया आहे त्या एरियामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने काम करणारे माझे मित्र आणि सातत्याने आधार देणारे त्या ठिकाणी आधार देणारे सन्माननीय गायकवाड साहेब या ठिकाणी उपस्थित बरेच जणांची नावं घेते. जयश्रीताई पालवे, राहुल गायकवाड, उज्ज्वलाताई शेवाळे, सोनालीताई गाडे, निर्मलाताई जागडे माझ्याबरोबर संचालक म्हणून ज्या काम करतायत ते बऱ्याच जणांची नावं करत घेता येतील. मानसिकता त्या जगताप असतील, त्याचप्रमाणे विश्वासावा जगताप असतील, संतोष निगडे, मोनिकाताई हरगुडे जिल्ह्याच्या अध्यक्ष महिलांच्या, त्या सगळेच आता आमच्या ताई सगळेच स्मिताताई सुभाडे. आता मी काय करतो, नावं बरीच झाली पण राजकारणात नावं नाही घेतलं तरी अडचण आहे, घेतलं तरी अडचण आहे, परंतु त्यामुळं पुणेकर ताईंच्या पासून, जितू निगडेंच्या पासून, पृथ्वीराज सगळेच उपस्थित मान्यवर बंधू आणि भगिनींनो, खरं तर बराचसा उशीर झाला. काही जण बाहेर त्या ठिकाणी थांबले, काही जण आत थांबले, आम्हालाही त्या ठिकाणी यायला उशीर झाला. परंतु वहिनींना मी मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करत असताना त्या ठिकाणी सांगतो, ना सर झुका के जिओ ना मुंह छिपा के जिओ, गमों का दौर हो तो भी मुस्कुरा के जीनो, न जाने कौन सा पल मौत की अलामत हो, हर पल की खुशी को गले लगा के जिओ. आपला त्या ठिकाणी विजय झाला, पराजय झाला, त्याचा फारसा विचार करायचा नसतो. आपण आयुष्यामध्ये चालत असताना दोन पाऊल असतात, एक पाऊल पुढे असतं, दुसरं पाऊल पाठीमागे असतं. पण पाठीमागे असताना पावलाने फार वाईट वाटून घ्यायची गरज नाही. दुसऱ्या क्षणाला पाठीमागचं पाऊल त्या ठिकाणी पुढे जाणार असतं आणि पुढचं पाऊल त्या ठिकाणी पाठीमागे जाणार असतो. त्यामुळे आयुष्याचा अशा प्रकारचा प्रसंग असतो. आयुष्यामध्ये अडचणी येतात, संकट येतात, सुख येतात, दुःख येतात, मान मिळतो, अपमान मिळतो, सन्मान मिळतो, या सगळ्या प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी होत असतात. आयुष्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट कोणती पाळली पाहिजे याचे कार्यकर्ता म्हणून आपण सगळे दादांचे कार्यकर्ते म्हणून काम करत असतो. वस्तुस्थिती आपण त्या ठिकाणी स्वीकारली पाहिजे. आता उल्लेख झाला की 2009 ला मला दादांनी त्या ठिकाणी विधानसभेची उमेदवारी दिली आणि 1997 साली मी तर 27-28 वर्षाचा 28 वर्षाचा होतो. दादांनी मला त्यावेळी जिल्हा परिषदेची उमेदवारी दिली. मी जिल्हा परिषद सदस्य झालो. काही माझ्या त्या ठिकाणी पॉलिटिकल पार्श्वभूमी नव्हती. वडील हमाली करायचे, आई मजुरी करायचे, मी त्या ठिकाणी नॉन ग्रांटला काम करत होतो. लोकांनी वर्गणी काढली, जिल्हा परिषद सदस्य झालो. 2009ला विधानसभेचं तिकीट शेवटच्या क्षणी झालं. 2 नंबरची मतं मिळाली, पहिला नंबर आला नाही. मी स्वतःला त्या ठिकाणी बजावलं. जर आमदार म्हणून निवडून आलो असतो, कुमजीर साहेबांसारखं आमदार म्हणून निवडून आलो असतो, तर आमदारांनी कशा प्रकारची भूमिका बजावली पाहिजे त्या पद्धतीने वागायचा प्रयत्न केला असता. पण पडलो याचा अर्थ नीतीने माझ्यावरती जबाबदारी टाकलेली आहे. तो आता पडलेला उमेदवार आहे, पडलेला आमदार आहे. पडलेल्या आमदाराने कशा प्रकारे वागलं पाहिजे ते जाणीव करून देण्याचं काम नीतीने तुझ्यावरती टाकलंय. आणि 2009 पासून आजपर्यंत पडलेल्या उमेदवाराने कशा प्रकारे वागलं पाहिजे ते वागायचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. पराभव झाला म्हणून वाईट वाटून घेतलं नाही. प्रत्येकाला असं वाटत होतं पराभव होऊ नये, पण ठीक आहे ना, कुणाचा तरी पराभव होतो, कुणाचा तरी विजय होतो. म्हणून साधू वासवानींचं एक वाक्य आहे, जब घनघोर अंधार छा जाता है तो समझ लेना की सुबह नजदीक है. काळा कुट्टा अंधार असतो, अवशेची रात्र असते, पुढे काही दिसत नाही, to be or not to be अशी परिस्थिती असते, सर्व संपले असं वाटतं. त्यावेळेस आपण सर्वांनी थोडी कळ काढायची असते. अवशेच्या रात्रीनंतर पुन्हा पहाट होणार असते, तांबडं फुटणार असतं, उजाडणार असतो आणि त्यानंतर पुन्हा दिवस मध्यान्हीला येणार असतो. पण लक्षात ठेवा, आयुष्यातला दिवस ज्यावेळेस मध्यान्हीला येणार असतो ना, त्यावेळेस सुद्धा पाय जमिनीवर ठेवलं पाहिजे, कारण मध्यान्हीचा सूर्य पुन्हा अस्ताला जाणार असतो दुसऱ्या दिवशी उगवण्यासाठी. तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या आयुष्याला हेच होत असतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कदाचित एक पाऊल आपलं पाठीमाग असेल, परंतु पुढच्या क्षणाला विधानसभेला मागचं पाऊल त्या ठिकाणी पुढे गेलेलं असेल. फारसं वाईट वाटून घ्यायची त्या ठिकाणी गरज नाही. औषधीची रात्र होते, थोडं तांबडं फुटायला लागले लागले ना, थोडं किलकिल व्हायला लागले. बजेट मांडलं दादांनी, तुमच्या माझ्या दादांनी बजेट मांडलं, वेलफेअर बजेट, ज्याला आपण कल्याणकारी अर्थसंकल्प म्हणतो. अनेक लोकांनी आतापर्यंत अर्थसंकल्प मांडले, पण महिलांसाठी त्या ठिकाणी 1,500 रुपये दर महिन्याला द्यायचा असेल, दुधाला 5 रुपये अनुदान त्या ठिकाणी द्यायचं असेल, पिंक रिक्षाची योजना त्या ठिकाणी असेल, 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत त्या ठिकाणी बिल माफ करण्याचा प्रश्न असेल, युवकांना त्या ठिकाणी स्किल डेव्हलपमेंटसाठी स्कॉलरशिप त्या ठिकाणी देण्याचा विषय असेल, 3 सिलेंडर मोफत देण्याच्या संदर्भातला विषय असेल, हे सगळे विषय एकाच बजेटमध्ये. काही काही लोक एका एका बजेटमध्ये काही लोकांसाठी चांगल्या योजना करतात, पण आपले दादा अशा प्रकारचे नेते आहेत, एकाच बजेटमध्ये सर्वांच्या कल्याणासाठी बजेटमध्ये अशा प्रकारचं कल्याणाची तरतूद करणारे आणि सर्वांसाठी जे पाहिजे ते देण्याचं काम करणारे कल्पवृक्षासारखे अजित दादा आहेत. आणि म्हणून दार किलकिल झाले, लोकांच्या पर्यंत पोहोचलं पाहिजे. हे बजेट मांडलंय, चांगला अर्थसंकल्प मांडलाय, पण हा अर्थसंकल्प लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम पुन्हा एकदा कुणाला करावं लागेल? तर सामान्य कार्यकर्त्याला, तळागाळातल्या कार्यकर्त्याला, प्रत्येक नेत्याला, पदाधिकाऱ्याला जाऊन वाजवून सांगावं लागेल, दादांनी हे तुमच्यासाठी केलं. आज आपण पाहतोय, मीडिया सांगते, सगळे मीडिया, त्याच्यामध्ये मेन स्ट्रीम मीडिया असेल, युट्यूबचे मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, सर्व मीडिया त्या ठिकाणी सांगते. आज महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना सर्वात उत्तम पद्धतीनं अत्यंत नियोजनपूर्वक लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न कोणता पक्ष सर्वात जास्त रात्रंदिवस कष्ट करतोय, तर आपल्या दादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रात्रंदिवस त्या ठिकाणी काम करतोय. सर्वात आधी त्या ठिकाणी नियोजन करण्याचं काम त्या ठिकाणी केले होऊ शकतं. इरादे अगर नेक हो तो सपने भी साकार हो जाते, अगर सच्ची लगन हो तो रास्ते भी आसान हो जाते. आपल्या मनात इच्छा पाहिजे, इच्छा असेल तर मार्ग, हे झालं ते झालं ते झालं, कारण सगळे सांगतात. कारण न सांगता या सगळ्यावरती मात करत करत पुढे जाण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. मला असं वाटतं, हे मला एक वाक्य फार चांगलं आठवतं. वहिनी, मी ज्यावेळेस 2009ला विधानसभेला पराभव झाला, बरेच लोक रडत रडत आले, कार्यकर्ते रडत होते, महिला मुली रडत होत्या. मी त्यावेळेस सर्वांना सांगितलं, हेही दिवस जातील. आणि ज्यावेळेस दादांनी मला पुन्हा बँकेचं चेअरमन केलं, खुर्चीवरती बसलो, मला बरेच जण त्या ठिकाणी बुके घेऊन आले, त्यावेळेस त्यांनाही बजावलं, हेही दिवस जातील. कोणतेही दिवस त्या ठिकाणी राहत नाही, चांगले आणि वाईट म्हणजे पाय जमिनीवर राहतात. कार्यकर्ता म्हणून काम करत असताना, सामान्य माणसासाठी काम करत असताना आपण त्या ठिकाणी पदावरती असो नसो पदही झालर असतात. काही दिवसानंतर ते जातात, परंतु या सगळ्या प्रकारे आज आपल्याला नेता मिळाला दादा पॅटर्न. आजपर्यंत राजकारण त्या ठिकाणी चालत होतं, खऱ्याला खरं खोटं म्हणण्याचं काम त्यावेळेस कुणीच करत नव्हतं. दादा राजकारणामध्ये आले, राजकारण आल्यामुळे खरं बोलायला लागले, सत्य बोलायला लागले, स्पष्ट बोलायला लागले, लवकर उठायला लागले, रिझल्ट द्यायला लागले आणि खरं बोलतात, स्पष्ट बोलतात, परखड बोलतात, म्हणून त्रास झाला. रोळलेल्या वाटेपेक्षा वेगळी वाट त्या ठिकाणी निवडली. ती पायवाट होती, त्या पायवाटेवरती खाचखळगे होते, दगडगोटे होते, विंचू होते, त्यांचे पाय रक्तबंबाळ झाले, त्रास झाला. हे सगळे त्रास सहन करत करत ते चालत राहिले आणि तीच पाठ तीच वाट आता वहिवाट झाली, तो राम त्या ठिकाणी हमरस्ता झाला. हे होऊ शकतं. आणि म्हणून मला एक मी परवाही म्हणलं त्या ठिकाणी, आज महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोणत्याही कार्यकर्त्याला संकट आलं आणि सर्वात मोठं संकट त्या ठिकाणी असेल ते पूजाताई संकट संपणार नाही, आता काय करावं असा प्रश्न बाबांचा त्यावेळेस निर्माण होतो. त्यावेळेस महाराष्ट्रात अतिशय अवघड संकट, आता काय करावं सुचत नाही. म्हणजेच त्यावेळेस आपल्या सगळ्यांना कोण आठवतो? दादा. संकट जेवढं मोठं तेवढं सोपं सोडवण्यासाठी चव्हाण साहेब एकच नाव, अजित दादा. मग आपल्यावरती संकट आल्यानंतर सगळेजण आपण दादांच्याकडे जातो. दादाही माणूस आहे, त्यांनाही वेदना आहे, त्यांनाही अडचणी आहेत, त्यांनाही दुःख आहे, त्यांनाही संकट आहे, त्यांनाही मान आहे, त्यांनाही अपमान आहे. मग त्यांच्यावरती संकट आल्यानंतर दादांनी जायचं कुठं? आपल्या संकटाला रात्रीचा दिवस करून दादा त्या ठिकाणी ठामपणानं उभे राहत असतील तर आज दादावरती संकट आहे, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं काम आहे, दादा तुम्ही संकटात आहे, या संकटातून बाहेर निघेपर्यंत आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणाने उभे राहतो. दादा बिचारा कुणालाच काय सांगत नाही. मी तर पाहिलं एवढे अडचणी, एवढे दुःख, काहीच कुणाला सांगत नाही. कुणी जरी आलं, एवढ्या सगळ्या घटनामध्ये घडल्या तरी कुणी सकाळी काम घेऊन गेलं तर दादा त्या ठिकाणी उपस्थित आहेतच, त्याचं काम त्या ठिकाणी करतात. म्हणजे कधी कधी मला असं वाटतं दादांनी हे शेअर केलं पाहिजे कुणाशी तरी, पण दादा शेअर करते, एकटंच एकटंच एकट्याच्याच खांद्यावरती सगळ्या प्रकारची जबाबदारी घेण्याचा प्रयत्न करतात. आमच्यासारखे कार्यकर्ते जिथं जिथं काम करतात तिथं आमच्या पाठीशी ठामपणाने उभं राहण्याचं काम दादांनी त्या ठिकाणी केलंय. म्हणून आपण सगळेजण टाळ्या वाजवून दादांनी जे बजेट मांडलंय, आमच्या महिला भगिनींच्या खात्यामध्ये जे पैसे टाकले त्या सगळ्या पैसे सगळ्या गोरगरिबांसाठी दिले, त्यासाठी त्यांचा सत्कार केला पाहिजे आणि त्यासाठी ठामपणाने उभं राहिलं पाहिजे. अर्थसंकल्प आहे, 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी आपल्याला त्या ठिकाणी करायची. आज आपण 3.81 ट्रिलियन डॉलर पर्यंत जाऊन पोहोचलोय. जगातली 5 नंबरची इकॉनॉमी आहे. दादा त्या ठिकाणी सांगतात 1 ट्रिलियन डॉलर पर्यंत आमची इकॉनॉमी न्यायची, 1 लाख कोटी डॉलर म्हणजे 1 ट्रिलियन डॉलर तिथपर्यंत इकॉनॉमी न्यायची असेल. पण दादांनी सांगितलं जरी एवढी मोठी इकॉनॉमी करायची असेल, एवढा मोठा रेव्हेन्यू जमा होत असेल, फक्त आपल्या सरकारची तिजोरी भरणं म्हणजे विकास नाही. हे तिजोरी मोठ्या प्रमाणावरती भरली, तिजोरीमध्ये चांगला रेव्हेन्यू त्या ठिकाणी गोळा झाला तरी हा सर्व रेव्हेन्यू गोळा झाला तरी सुद्धा हा सगळा रेव्हेन्यू जे काय मोठ्या प्रमाणावरती पैसे येतात, आलेल्या पैशातून गोरगरिबांच्या जीवनाचं कल्याण होणार नसेल, त्या झोपडीमध्ये दिवा पेटणार नसेल, त्यांची त्या ठिकाणी भूक भागणार नसेल, सन्मानानं ताट मानानं त्या ठिकाणी उभं राहता येणार नसेल तर बजेटमध्ये किती पैसे आलं तरी त्याचा उपयोग काय? त्यामुळे आलेला पैसा लोकांच्या पर्यंत गेला पाहिजे, सामान्य माणसापर्यंत गेला पाहिजे, तो ताट मानेने उभा राहिला पाहिजे आणि समाजामध्ये त्याची कॉलर ताट झाली पाहिजे. म्हणून सामान्य माणसासाठी काम करतात दादा करतात. म्हणून इथून पुढच्या काळामध्ये विधानसभेच्या विचार करा. कधी कधी दादांनी कधीतरी, मी असाच कधी कधी विचार करतो, दादांनी जर ठरवलं बरं ठीक आहे आता कंटाळलो, मला राजकारण करायचं नाही, दादांना जर राजकारणातून वजा केले तर आमच्या अडचणीमध्ये संकटामध्ये आपल्या पाठीशी उभा राहणार कोण आहे तोपर्यंत महत्व कळत नाही. पण कल्पना करा, नाही दादा कोणाकडे जाणार, कोणाला अडचणी सांगणार, कोणाला वेदना सांगणार? म्हणून माणसाला महत्व कधी कधी आधी त्या ठिकाणी कळत नाही. म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो, या सगळ्या प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी असतील वहिनी, बोलता बोलता मी जास्त त्या ठिकाणी बोलेल, परंतु मी एवढंच सांगतो, तुम्ही आलात राज्यसभेच्या खासदार म्हणून पुरंदरला तुम्ही पहिल्यांदाच त्या ठिकाणी आलात. आपण सगळ्यांनी तुमचा पुरंदरच्या जनतेच्या वतीने तुमचा त्या ठिकाणी सत्कार केलाय. परंतु आता काय झालं की पूर्वी दादांच्याकडे जाताना कधी कधी आम्हाला टेन्शन असायचं, आता जरा थोडं कमी वाटतं, परंतु आता दादांच्याकडे जात असताना टेन्शन त्या ठिकाणी असायचं. आता आपल्याला एक फायद्याची गोष्ट काय झाली, दादांच्याकडे जायचं असेल, अडचणीचं काम सांगायचं असेल तर सर्वात महत्वाचं आपल्याला मधली व्यक्ती आता आहे वहिनी आहे. वहिनी सतत असत असतात, ते काही रागवत नाही, चिडत नाही, टेन्शन आपल्याला देत नाही. म्हणजे त्यांच्याकडे गेल्यानंतर स्मित हास्य त्या ठिकाणी करतात, बरं वाटतं. त्यामुळे दादांच्याकडे जाणारा रस्ता आता वहिनींच्या थ्रू त्या ठिकाणी जाईल आणि आपल्या सगळ्यांसाठी घरातल्या वहिनी, हक्काच्या वहिनी आपल्या त्या ठिकाणी मिळाले. आणि दादा महाराष्ट्रात सगळं काम त्या ठिकाणी करतील, पण देशात आता परवाच विजय खोमणे म्हणून आमचा एक जेजुरीचा कार्यकर्ता होता, त्याला एक पत्र पाहिजे होतं रेल्वेचं, तो तिथं जाऊन बसला, आत्ताच पत्र पाहिजे. आले का विजय खोमणे असं इथं, तर वहिनींनी त्या ठिकाणी रात्री 11 11:30 वाजता इंग्लिशमधलं त्या ठिकाणी असणारं पत्र रेल्वे मंत्रालयाला द्यायचं होतं. मुसळे साहेब या ठिकाणी बसले. त्या दिवशी 11:30 वाजता आम्ही मिटिंग घेत होतो नायगावमध्ये. आता मला आत्ताच पत्र पाहिजे, आत्ताच पत्र पाहिजे, दिलं ना, का त्याचा हक्क आहे, आपलेपणा आहे. म्हणून आता वहिनी बरंच झालं, फक्त एवढं 2-3 मिनिटात पुरंदरमध्ये काय केलं पाहिजे तेवढं सांगतो, मी लगेच या ठिकाणी थांबतो. खरं तर दादांनी त्या ठिकाणी आले, पुरंदरमध्ये सर्वात महत्वाचा प्रश्न आहे तो गुंजवणीचा प्रश्न आहे. सगळे पक्ष गुंजवणीबद्दल त्या ठिकाणी सातत्याने बोलत असतात, पण वहिनी तुम्ही त्या ठिकाणी दादांना सांगितलं पाहिजे. त्या ठिकाणी आता 3 पक्षाचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे. आतापर्यंत बऱ्याचशा गोष्टींचा उहापोह त्या ठिकाणी भाषणामध्ये झाला, पण महायुतीच्या सरकारमध्ये त्या ठिकाणी काम करत असताना दादा अर्थमंत्री म्हणून काम करतात, त्यांच्याकडे त्या ठिकाणी तिजोरीची चावी आहे. देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री काम करतात, त्यांचंही काम उत्तम आहे. एकनाथ शिंदे साहेब त्या ठिकाणी काम करतायत. पण आपल्या हक्काचा माणूस म्हणून दादा महायुतीमध्ये इथलं काय होईल ते काय होईल ते होईल, परंतु आमचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुरंदरचं त्या ठिकाणी तिकीट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला द्यावं, अशा प्रकारची आम्ही त्या ठिकाणी ठिकाणी विनंती करतो. पण हे सर्व करत असताना महायुतीचे जे नेते मंडळी आहेत, मग त्याच्यामध्ये शिवसेनेचे असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील, ते सुद्धा आमचे बांधव आहेत. ते सुद्धा आम्ही त्यांच्याबरोबर अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करतोय. लोकसभेला ते सगळे आमच्याबरोबर त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम करत होते. त्यामुळे उद्याच्या काळामध्ये जो काही निर्णय त्या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून होईल त्याचा आम्ही स्वीकार करू. पण हक्काचा माणूस म्हणून त्या ठिकाणी सांगतो, कशी तरी जागा तेवढी मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ओढून घ्या. अर्थात जर काय अर्थात त्याच्या पलीकडं जरी त्या ठिकाणी महायुती सरकारनं काही ठरवलं तरी तुम्ही घेतलेल्या निर्णयाच्या बरोबरच आम्ही त्या ठिकाणी जाणार. दादा जे निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला त्या ठिकाणी मान्य असणार. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. 2009ला तिकीट मिळालं, 14ला नाही मिळालं, 19 नाही मिळालं, असं काय मला तर काय घडावं काय मिळावं माझ्या आयुष्यामध्ये मी तशा प्रकारची कल्पना केलीच नव्हती. कारण मी स्वतः प्रोडक्टचा विचार कधीच करत नाही, आयुष्यात प्रोडक्टचा विचार केला नाही. मी प्रोसेसवर भर देतो, प्रक्रियेवरती भर देतो, प्रोडक्टचा विचार कधीच करत नाही. राजकारणामध्ये काम करता करता मला हे मिळावं ते मिळावं, मी अतिशय प्रांजळपणे सांगतो, मला हे मिळावं ते मिळावं अशा प्रकारचा विचार मी आयुष्यात कधी केला नाही आणि उद्याही आयुष्यामध्ये त्या ठिकाणी करणार नाही. आता जरी कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या तरी मला दादा नाही, थांब तू, थांबलंच पाहिजे. पहिल्यांनी सांगितलं थांबा, थांबायचं, काम आपलं त्या ठिकाणी चालू करायचं. त्यामुळे पद मिळाल्यानंतरच उंची वाढते असं नाही. काही काही माणसं समाजामध्ये काम करतात, इतक्या चांगल्या प्रकारे काम करतात आणि समाजामध्ये काम करत असताना त्या ठिकाणी कधी कधी त्यांना समाजकार्य करत असताना कधीच पद मिळत नाही. आमच्यासारख्या काही लोकांना तरी पद मिळतात, पण कितीतरी कार्यकर्ते असे असतात आयुष्यात त्यांना गंधही लागत नाही. मग त्यांचाही आपण त्या ठिकाणी विचार केला पाहिजे. त्यांच्या सगळ्यांच्या ताकदीवरती, त्यांनी केलेल्या कष्टावरती हे सगळ्या प्रकारचं राजकारण त्या ठिकाणी पुढे जात असतं. म्हणून तळातला माणूस काय, त्याची वेदना काय, त्याची अडचण काय, त्याचं संकट काय, त्याचे प्रॉब्लेम काय, त्याचे इश्यू काय, तो आनंदात आहे का, याचा आपण रात्रंदिवस विचार केला तर लोक आपला विचार करतात. पण लोकांचा विचार न करता लोकांनी आपला विचार करावा असं आपण सांगितलं तर लोक विचार करायला मोकळे नाहीत. त्यांच्या सुखदुःखाला, त्यांच्या अडीअडचणीला, दैनंदिन समस्येमध्ये आपण गेलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. आणि त्यांना आपल्याकडे अडचण आणली, आपण म्हणतो काय सांगतो, माझ्यासमोर एवढी अडचण आहे, तुमच्याकडे कधीच येणार नाही. आपल्या अडचणी खिशात ठेवा, मनात ठेवा, अंतःकरणात ठेवा, पण त्याच्या अडचणीसाठी सकारात्मक त्या ठिकाणी पुढे जा. म्हणून वहिनी, गुंजवणीचं पाणी या ठिकाणी आणण्यासाठी दादांना तुम्ही हळूच कानात सांगा की पुरंदरला त्या ठिकाणी गुंजवणीचं पाणी आलं पाहिजे, हे त्या ठिकाणी मागणी आहे. एअरपोर्टचंही काम त्या ठिकाणी मागणी लागलं पाहिजे. आणि दिव्याला IT park व्हावी, दादांना आम्ही त्या ठिकाणी विधानसभेत मागितलं, दिव्याला सुद्धा IT park त्या ठिकाणी झालं पाहिजे, हेही आमची त्या ठिकाणी मागणी आहे. राष्ट्रीय बाजार दिव्याला झाला पाहिजे, हे सुद्धा आमची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि पुणे सासवड मेट्रो, पुणे सासवड मेट्रोची मागणी बऱ्याच दिवसापासून त्या ठिकाणी आहे, त्यामुळे पुणे सासवड मेट्रो त्या ठिकाणी झाली पाहिजे. MIDC 5 star त्या ठिकाणी झालं पाहिजे. आणि निरा आणि जेजुरीच्या मध्ये सुद्धा त्या ठिकाणी जे रिकाम्या जागा त्या ठिकाणी झालं पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं, इथं बऱ्याच आध्यात्मिक अशा प्रकारचे तीर्थक्षेत्र आहे.
म्हणजे त्या ठिकाणी आपण जर पाहिलं, कोडीतला म्हस्कोबा त्या ठिकाणी आहे, जेजुरीला खंडोबा आहे, भुलेश्वरला त्या ठिकाणी भुलेश्वरला महादेव त्या ठिकाणी भुलेश्वरला आहे. अनेक ठिकाणी त्या पुरंदर किल्ल्यापासून, नारायणपूरपासून, केतकावळ्यापासून, वाल्हे असेल, महर्षी वाल्मिकी गुळूंचा असेल, अनेक ठिकाणी धार्मिक स्थळं आहेत. त्यामुळे धार्मिक पर्यटनाचा अतिशय उत्तम संधी पुरंदर तालुक्यामध्ये आहे. ही सर्व तीर्थक्षेत्र एकमेकाला जोडली, त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी दिलं तर महाराष्ट्रातले लोक तीर्थाटन करण्यासाठी, कारण पुरंदर किल्ल्यासारखी वनौषधी कुठंच त्या ठिकाणी नाही. पंडित नेहरू आजारी होते त्यावेळी यशवंतराव चव्हाण साहेब हेलिकॉप्टरनं पुरंदरला त्या ठिकाणी आले होते. त्यामुळे धार्मिक पर्यटन असेल, त्या ठिकाणी एज्युकेशनल हब होऊ शकतं. धरणं या ठिकाणी आहे, डोंगर या ठिकाणी आहे, त्या डोंगरावरती चांगल्या प्रकारच्या शाळा उभ्या केल्या तर तोही प्रश्न त्या ठिकाणी मिटेल. असं बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आपणाला विनंती करतो, वहिनी आपण आलात, सर्व पुरंदर तालुक्याच्या जनतेच्या वतीनं तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आणि ज्या काय आम्ही योजना त्या ठिकाणी आपल्याला मांडले त्या सर्व योजना आपण दादांच्या कानावरती घालाव्यात आणि त्या ठिकाणी पुरंदरच्या विकासासाठी सारीपाट आपण उभा करावा एवढीच विनंती करतो. आपण सगळेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलात त्याबरोबर सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. आणि उद्याच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी, दादांना मुख्यमंत्री करण्यासाठी आपण सगळ्यांनी गावोगाव जाऊन पक्ष बांधा, घड्याळ चिन्ह त्या ठिकाणी पोहोचवा, एवढीच विनंती मी त्या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो. एवढा उशीर झाल्यानंतर सुद्धा आपण थांबला, तुम्हाला मनापासून सॅल्यूट करतो. धन्यवाद.